नमस्कार लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला मोफत सोलार चूल पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्हाला छोटासा अर्ज करावा लागणार आहे. तो अर्ज कसा भरायचा, कुठे भरायचा, त्या रिलेटेड आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणारच आहोत. त्या अगोदर बघितलं तर या ठिकाणी ही जी योजना आहे ती इंडियन ऑइल मार्फत जे आहे देत आहे. या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला वेगवेगळे जे आहेत तुम्हाला या सोलार कुकरच्या कुकिंगच्या माध्यमातून तुम्हाला या सोलार चूलच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळे आयटम या ठिकाणी जे आहेत घर बसल्या तुम्हाला सोलारवर या ठिकाणी तयार करता येणार आहे. आता या ठिकाणी याची सिस्टीम बघू शकता किती भारी आहे. या ठिकाणी बघितलं तर एक तुम्हाला सोना सोलार पॅनेल मिळेल, ते आउटडोअर म्हणजे तुम्हाला बाहेर तुमच्या घरावर तुम्हाला ते लावता आलं पाहिजे तेवढं आहे. या ठिकाणी बघितलं तर दोन तीन पाट्या आहेत या ठिकाणी आणि त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी ही सोलार कुकिंग सिस्टीम आहे, ही तुम्हाला घरामध्ये ठेवता येणार आहे. आता यामध्ये बघितलं तर यामध्ये ही जी सोलार कुकिंग सिस्टीम आहे ती दोन पद्धतीने आहे. एक तर एक बर्नर आणि दोन burner, double burner, single burner अशा या ठिकाणी दोन बर्नरमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि एक बर्नर म्हणजे आपण जशी आपली ही घरातली शेगडी आहे त्याला दोन बर्नर आहे, त्याच प्रकारे तुम्हाला दोन बर्नर लागत असतील तर तुम्ही दोन बर्नर त्या ठिकाणी मागू शकता. तर या ठिकाणी त्यांनी काही सोलार कुकिंग सिस्टीम बाबत काही त्यांनी वेंडर मॅन्युफॅक्चरिंग जे वेंडर आहेत, कंपनी आहेत, त्यांचं नाव आणि डिटेल दिलेलं आहे, ॲड्रेस दिलेला आहे, ज्यामध्ये गांधीनगर असेल, त्यानंतर दिल्ली, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, नवी नवीन दिल्ली, त्यानंतर गुजरात असेल, दिल्ली असेल, अशा सात जे वेंडर आहेत जे मॅन्युफॅक्चरिंग करतात त्यांची या ठिकाणी त्यांनी ॲड्रेस दिलेली आहेत, तुम्ही ते चेकआउट करू शकता. आता या ठिकाणी बघितलं तर जे इंदोरमधलं या ठिकाणी ही सुद्धा या ठिकाणी माहिती त्यांनी दिलेली आहे, development of solar cooker carbon credit या ठिकाणी यांनी दिलेली आहे माहिती. आता महत्त्वाचं म्हणजे ही जी सिस्टीम आहे ही सूर्य सूर्या जे कुकिंग आपलं चूल आहे या अंतर्गत मोठ्या प्रमाणात फायदा जे आहे आपल्या पर्यावरणाला होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी सोलार कुकिंग सिस्टीम या ठिकाणी जे आहेत सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कसा भरायचा ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. त्या अगोदर तुम्हाला महत्त्वाचं माहिती म्हणजे ही सोलार सिस्टीम कशा प्रकारची आहे या ठिकाणी खाली आल्यानंतर आपल्याला पाहू शकता. यामध्ये काही पिक्चर त्यांनी दाखवलेले आहेत कशा प्रकारची ही चूल आहे. सोलार कुकिंग सिस्टीम या ठिकाणी दोन पाट्या दिलेल्या आहे. ही सिंगल बर्नर आहे, या ठिकाणी फक्त एक एक बर्नर आहे आणि त्या अंतर्गत त्यांनी दाखवलेलं आहे. आता यावर तुम्ही कोणकोणते आयटम बनवू शकता. आता या ठिकाणी आपण जी फॅमिली तील लोक असतील, आता त्यांनी काय काय या ठिकाणी त्या या कुकिंगच्या माध्यमातून या ठिकाणी या सोलार सौर चूलच्या माध्यमातून बनवू शकता. या ठिकाणी बघितलं तर तुम्ही भाजी असेल, सर्व पोळ्या असतील, इडली डोसा असेल, कोणताही पदार्थ या ठिकाणी तुम्ही बनवू शकता या सोलार चूलच्या माध्यमातून. त्यां- त्यांनी या ठिकाणी चार्टमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे कोणकोणते आयटम तुम्ही या ठिकाणी जे आहेत बनवू शकता. तर सर्वात अगोदर ही, ही जी टीम आहे इंडियन ऑइलची, त्यांनी स्वतः या ठिकाणी याच्यावर जे आहे सर्व तयार करून बघितलेलं आहे आणि त्यानंतरच हे मार्केटमध्ये लॉन्च केलेलं आहे. यामध्ये तुम्ही बिर्याणी असेल, बॉइलिंग व्हेजिटेबल असेल, अंडे असेल, त्याचबरोबर दूध असेल, डाळ असेल, चपाती असेल, त्याचबरोबर तुम्ही जे तुमचं आलू असेल ते तुम्ही बॉईल करू शकता. संपूर्ण जे आयटम आपण जसं आपण को या ठिकाणी जे आहेत गॅसवर बनवितो त्याच प्रकारे सर्व जे आयटम जे आहेत तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर यावर त्यांची जी इंडियन ऑइलची टीम आहे त्यांनी टेस्टिंगसुद्धा केलेली आहे. आता या ठिकाणी ही double burner solar cooking system आहे. यामध्ये बघू शकता ही डबल बर्नर आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्या शेगडीवर जसं दोन बर्नर आहे त्याच प्रकारे या ठिकाणी याला दोन बर्नर आहेत. ही डबल बर्नर आहे आणि या ठिकाणी तुम्ही ही बर्नरची जी डबल बर्नर सोलार जी चूल आहे कुक, याला नाव दिलेलं आहे त्यांनी double burner solar cook stove या ठिकाणी त्यांनी नाव दिलेलं आहे. यामध्ये जे आहे तुम्ही सोलार आणि ग्रीड इलेक्ट्रिसिटी म्हणजेच या ठिकाणी तुमच्या घरातील जी चार्जिंग आहे, लाईट आहे त्यावर सुद्धा याला चार्जिंग करू शकता. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे सोलार सिस्टीमवर सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही त्याला चार्जिंग करून तुम्ही या ठिकाणी स्वयंपाक करू शकता असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे सायमल्टेनियसली म्हणजे तुम्ही एकावर डिपेंड न राहता तुम्ही इलेक्ट्रिसिटी ज्यावेळेस तुमचं हे सोलार पॅनल जर काम करत नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील इलेक्ट्रिसिटीच्या माध्यमातून सुद्धा याला चार्जिंग करून जे आहे तुम्ही जे घरातील स्वयंपाक असेल ते तुम्ही करू शकता. आता यामध्ये बघितलं तर संपूर्ण त्यांनी माहिती दिलेली आहे. जवळपास पन्नास नग जे आहे टेस्टिंग झाल्यानंतर मार्केटमध्ये लॉन्च केलेलं आहे या कंपनीनं. आता आपलं जो असेल महत्त्वाचं काम म्हणजे तो फॉर्म कसा भरायचा. आता या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला क्लिक here for inquiry नावाचा जो ऑप्शन दिसत आहे यावर क्लिक करायचं आहे. आता या फॉर्मची लिंक मी तुम्हाला खाली देणारच आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याचबरोबर आमच्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा वर सुद्धा देण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाचा फॉर्म भरत असताना या ठिकाणी प्री बुकिंग चालू झालेली आहे. Indoor booking, pre booking form, indoor solar system यामध्ये तुम्हाला सुरुवातीला तुमचं नाव टाकायचं आहे, संपूर्ण नाव टाका. आता कंपनीचं नाव हे टाकायची गरज नाही. त्याचबरोबर बघितलं तर ईमेल I D टाका.
कॉन्टॅक्ट नंबर टाका, तुमचं स्टेट टाका, डिस्ट्रिक्ट टाका, या माहिती तुम्हाला भरून टाकायची. त्याचबरोबर तुम्हाला फॅमिली साईज, तुमच्या फॅमिलीमध्ये किती लोक आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी जे आहेत सांगू शकता. आता तुम्ही number of L P G cylinder used as per, तुम्ही किती गॅस सिलेंडर जे आहे वार्षिक तुम्ही यूज करू शकता. जसं आपण दोन महिन्याला एक गॅस सिलेंडर यूज करतोय, म्हणजे बारा महिन्याला सहा गॅस सिलेंडर आपल्याला लागतात, ते या ठिकाणी तुम्ही सांगा. सोलार पॅनल प्लेस, तुम्हाला दोन ते दोन मीटरपर्यंत तुमच्याकडे जागा आहे का सोलार पॅनल बसवण्यासाठी? तर दोन मीटर जागा तर नॉर्मली कोणाकडे पण असते, तर दोन मीटर या ठिकाणी जागेवर या ठिकाणी हा सोना सोलार पॅनल जे आहे लागणार आहे. आता तुम्हाला जी गरज आहे ती किती बर्नरची आहे, तुम्हाला गर गरज जी आहे सिंगल बर्नर तुम्हाला कुकस्टॉपची गरज आहे की डबल बर्नर कुकस्टॉपची गरज आहे ते या ठिकाणी सांगा. खास करून तुम्ही डबल बर्नर घ्या, जे कुकस्टॉप आहे तेच घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात सुद्धा त्याचा कामी पडेल. क्वांटिटी ऑफ सोलार कुकर या ठिकाणी त्यांनी विचारलेलं आहे. आता सोलार कुकरची क्वांटिटी तुम्हाला सांगायची किती तुम्हाला पाहिजे. या ठिकाणी तुम्ही जास्तीत जास्त दहा हजार पर्यंत सुद्धा क्वांटिटी मागू शकता, पण माझ्या मते तुम्ही सुरुवातीला सिंगल क्वांटिटी मागवा, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल की कशा प्रकारची आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी तुमचं संपूर्ण ॲड्रेस या ठिकाणी टाका आणि सबमिट या बटनावर क्लिक करा. आता सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर हा तुमचा फॉर्म सबमिट होईल आणि त्यानंतर तुम्हाला जे आहेत इंडियन ऑइलतर्फे कॉल येतील. इंडियन ऑइलतर्फे कॉल आल्यानंतर त्याचा ॲक्युरेट रिस्पॉन्स द्या. रिस्पॉन्स दिल्यानंतर काही तुम्हाला जर पैसे वगैरे जर मागत असेल तर तो तुम्ही ऑनलाईन इंडियन ऑइलच्या वेबसाईटवर जाऊनच फिल आउट करा, पेमेंट करा, जेणेकरून तुम्हाला जे आहेत इंडियन ऑइलच्या माध्यमातून तुम्हाला जे आहेत सोलार कुकिंग सिस्टीम मिळेल आणि त्या सोलार कुकिंग सिस्टीमच्या माध्यमातून तुम्ही जे आहे इन्व्हायरमेंटचा रक्षण करू शकता आणि तुमचे जे गॅस सिलेंडर आहे त्याची तुम्हाला चिंता या ठिकाणी मिटणार आहे. आयुष्यभर तुम्ही या ठिकाणी फ्रीमध्ये सोलार कुकर कुकिंगच्या माध्यमातून जे आहे तुम्ही तुमचं घरातील स्वयंपाक असेल ते तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारचा हा एक महत्त्वपूर्ण अपडेट होता महिलांसाठी, कारण की स्वयंपाक हे महिला बनवतात आणि त्यामुळे महिलांसाठी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. या वेबसाईटची लिंक तुम्हाला description, Telegram channel, online form भरण्याची वेबसाईट तुम्हाला टेलिग्राम चॅनल आणि डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्यावर जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म, ऑफलाईन फॉर्म कश जशी तुम्ही माहिती तुम्हाला इंडियन ऑइलबद्दल माहिती पाहिजे ते सुद्धा माहिती तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. तर अशा प्रकारे आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.